डोळ्यांची शोभा ही पापण्यांमुळे वाढते. पापण्या जर काळ्याभोर, सुंदर आणि लांबसडक असल्या की डोळे आपोआपच सुंदर दिसतात. पण बऱ्याच जणांच्या पापण्या या लहान असतात, त्यामुळे पापण्या मोठ्या दिसाव्यात म्हणून ते मस्काराचा वापर करतात. पण मस्कारा सुद्धा आपण जास्त प्रमाणात लावू शकत नाही, कारण सारखा सारखा मस्कारा लावल्यामुळे पापण्या खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. पण तुम्हाला माहिती आहे का, असे काही घरगुती उपाय आहेत जे करून तुम्ही लांब सडक आणि दाट पापण्या मिळवू शकता, तेही अगदी घरच्या घरी. या उपायांमुळे तुमचे डोळे सुंदर आणि आकर्षक तर दिसतीलच, त्याचसोबत मोठ्या पापण्यांमुळे डोळ्यांची अजूनच शोभा वाढेल आणि तुम्हाला जास्त आय मेकअप करायची सुद्धा गरज नाही लागणार. त्यामुळे हे उपाय नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. नंबर 1, खोबरेल तेल. पापण्या वाढवण्यासाठी आपण खोबरेल तेलाचा वापर नक्की करू शकता. नारळाच्या तेलामध्ये फॅटी ॲसिड्स असतात जे केसांच्या मुळांपर्यंत जाऊन केसांची वाढ होण्यासाठी मदत करतात. त्याचसोबत आतून मुळांना हे पोषणसुद्धा देतात, ज्यामुळे पापण्यातील केस दाट होतात. त्यामुळे रात्री झोपताना तुम्ही तुमच्या पापण्यांना खोबरेल तेल नक्की लावू शकता. आता यासाठी रेग्युलर पॅराशूट ऑइल जे आपण वापरतो तेच वापरायचं का, तर नाही. रेग्युलर ऑइल न वापरता मार्केटमध्ये एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल मिळतं, ते ऑइल तुम्ही नक्कीच वापरू शकता. मेरिट VCO या कंपनीचं खोबरेल तेल खूप चांगलं आहे, ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. Number 2, vitamin E oil. पापण्या वाढवण्यासाठी आपण व्हिटॅमिन ई तेलाचा वापरसुद्धा नक्कीच करू शकतो. यासाठी एका वाटीमध्ये बदामाचं तेल घ्या, त्यामध्ये व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल मिक्स करा. आता हे जे मिश्रण आहे ना, ते रोज रात्री झोपण्यापूर्वी पापण्यांवरती लावत जा. असं केल्याने पापण्यांची वाढ होते, त्याचसोबत तुमच्या पापण्या जाडसुद्धा दिसतात. आपण याचा वापर आठवड्यातून 3दा करू शकता. सो रात्री झोपण्यापूर्वी पापण्यांना हे तेल लावत जा, ते तेल रात्रभर पापण्यांमध्ये तसंच ठेवत जा आणि जेव्हा सकाळी तुम्ही चेहरा धुता तेव्हा ऑटोमॅटिकली ते तेल निघून जाईल. नंबर 3, एरंडेल तेल. बरेच लोक केस दाट करण्यासाठी एरंडेल तेलाचा वापर करतात. त्यामध्ये रेटिनॉल घटक असतो जे केस दाट आणि जाड करण्यामध्ये मदत करतं. पापण्यांवरती सुद्धा तुम्ही एरंडेल तेल नक्कीच लावू शकता, पण डायरेक्ट एरंडेल तेल तुम्ही पापण्यांवरती लावू नका, कारण ते तुमच्या पापण्यांच्या केसांसाठी थोडंसं जड असू शकतं. तुम्ही काय करू शकता, पापण्यांवरती एरंडेल तेल लावण्यापूर्वी त्यामध्ये खोबरेल तेल मिक्स करू शकता आणि हे मिक्स केलेलं तेल तुम्ही पापण्यांवरती नक्कीच लावू शकता. आता एरंडेल तेल पापण्यांवरती कधी लावायचं आहे, तर आठवड्यातून 3दा हे तेल तुम्ही पापण्यांवरती रात्री झोपण्यापूर्वी लावू शकता. रात्रभर हे तेल तुम्हाला तुमच्या पापण्यांवरती तसंच ठेवायचं आहे आणि सकाळी चेहरा धुताना ते तेलसुद्धा पापण्यांवरून निघून जाईल. आता तेल पापण्यांवरती नेमकं लावायचं कसं, तर तुम्ही डायरेक्टली बोटांच्या मदतीने सुद्धा तेल लावू शकता किंवा तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे समजा एखादा मस्कारा असेल जो सुकला असेल तर त्याचा जो वॉन्ड असतो तो स्वच्छ साबणाने तुम्ही धुवून घ्या आणि त्याच्यातला सगळा जो मस्कारा आहे तो काढून टाका.
आणि त्यानंतर हे जे वॉन्ड आहे ते तुम्ही फक्त पापण्यांना तेल लावण्यासाठी वापरू शकता आणि त्याने तुम्ही तुमच्या पापण्यांना नक्कीच तेल लावू शकता. ज्या पद्धतीने आपण मस्कारा लावतो ना त्याच पद्धतीने तुम्हाला हे तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने पापण्या लांब सडक आणि दाट होण्यासाठी नेमके कोणते उपाय करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.